आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
फडणवीसांचं भाषण मी एकदा ऐकलं, मी फडतूस नाहीये काडतूस आहे, चांगलं भाषण होतं. पण अध्यक्ष महोदय, या नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे? नागपूरमध्ये चोर लुटारू ह्यांनी हैदोस घातलाय, लुटारूंची राजधानी झालेली आहे रा-, नागपूर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नागपुरात सरासरी रोज तीन घरांमध्ये चोरटे हात साफ करतात. या शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय आणि म्हणून आम्ही म्हणतो की महाराष्ट्रात इतरत्र फिरण्यापेक्षा नागपूरमध्ये ठाम मांडून ठाण मांडून गृहमंत्र्यांनी बसावं.
आता काही लोकांचं नागपूरवर विशेष प्रेम आहे. जेव्हापासनं मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासनं लोकांचं नागपूरवर प्रेम फार उफाळून येतं आणि ह्या शहराला बदनाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळी वक्तव्य केली जातात.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.